नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का लोगो म्हणजे काय आणि तो कसा बनवायचा? चला तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व काही जाणून घेऊया. What is logo? Logo म्हणजे काय? मित्रांनो, लोगो हा एक प्रकारचा सिम्बॉल आहे, तो तुमच्या ब्रँडची ओळख प्रतिबिंबित करतो. त्यात टेक्स्ट आणि इमेज असते. हे त्या ब्रँडसाठी काय काय कार्य करते हे ग्राहकांना समजून देते. मित्रांनो, दैनंदिन जीवनात तुम्ही खूप साऱ्या गोष्टी खरेदी करता. थोडे बारकाईने पाहिले तर तुम्हाला माहित पडेल की बाजारात असणाऱ्या प्रत्येक उत्पादनावर त्या कंपनीचा विशिष्ट लोगो आहे. या लोगोमुळेच कंपनीची ओळख राखण्यास मदत होते. खरं तर कोणत्याही कंपनीचा लोगो हा त्या कंपनीचा खरा चेहरा असतो. कंपनीच्या नावापेक्षा लोगो बघूनच त्या त्या कंपनीची खरी ओळख पडते. आज या जगात असंख्य ब्रँडचे असंख्य लोगो आहेत. मित्रांनो, आता आपण लोगो कसा बनवायचा हे बघूयात. पण लोगो बनवण्याआधी आपण त्याच्या संबंधित काही गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत, ज्या गोष्टी वापरल्याने लोगो अधिक आकर्षक, स्पष्ट आणि माहितीपूर्वक दिसतो. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे रंगसंयोजन म्हणजेच कलर कॉम्बिनेशन. हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. लोगोवर रंगाचा मोठा प्रभाव असतो, यामुळे आपला लोगो छान दिसतो. ग्राहकांना किंवा मग तो लोगो बघणाऱ्या व्यक्तींना आकर्षित करणार असे रंग आपल्याला त्या लोगोमध्ये निवडावे लागतील. लोगोसाठी जास्त गडद किंवा जास्त कंटाळवाणे कलर वापरू नका. एक वेळेस डार्क कलर वापरला तर चालेल, पण अगदीच डल कलर वापरू नका. मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे परफेक्ट साईज म्हणजेच परिपूर्ण असा आकार. रंगाप्रमाणेच लोगोवर त्याचा आकाराचा विशिष्ट प्रभाव पडतो, म्हणून आपल्या लोगोनुसार रंगाचा आकार योग्य ठेवला पाहिजे, जेणेकरून ते नियुक्त ठिकाणी फिट असेल. खूपच लहान लोगो बनवू नका, अन्यथा तो योग्य प्रकारे समजला जाणार नाही किंवा तो योग्य ठिकाणी फिट बसणार नाही. आता तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट आहे परिपूर्ण चिन्हे म्हणजेच परफेक्ट असे सिम्बॉल्स. मित्रांनो, तुमच्या ब्रँडसाठी जुळतील असे सिम्बॉल्स किंवा इमेजेस वापरले पाहिजेत. जर तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी लोगो बनवत असाल तर त्या संबंधित असणारे सिम्बॉल्स वापरणे खूपच आवश्यक आहे. मित्रांनो, ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आता आपण लोगो कसा बनवायचा हे बघूयात आणि लोगो बनवायला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहोत. आपण प्ले स्टोअर ॲपमध्ये जाऊन pixellab हे ॲप्लिकेशन डाउनलोड करूयात. मित्रांनो, आता आपण मोबाईलच्या स्क्रीनवर येऊन pixellab असं सर्च करूया. इथे आल्याच्या नंतर आपल्याला pixellab हे ॲप्लिकेशन बघायला मिळते. आपण मोबाईलचा वापर करून अगदी फ्रीमध्ये एकदम साध्या आणि सोप्या भाषेत आपण आजचा हा लोगो क्रिएट करणार आहोत. तर pixellab हे ॲप्लिकेशन आपण सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊया. मित्रांनो, आपला pixellab ॲप्लिकेशन डाउनलोड होत आहे. 100% झाल्यानंतर इन्स्टॉल झालेला आहे. मित्रांनो, आता आपण ॲप्लिकेशनला ओपन करूया.
मित्रांनो, परफेक्ट अशी साईज घ्यावी लागेल आपल्याला, परफेक्ट असा लोगो आपल्याला यूट्यूब चॅनलसाठी बनवावा लागेल. तर आजचा हा लोगो आपण यूट्यूब चॅनलसाठी बनवत आहोत. तुम्ही कोणत्याही याच्यासाठी बनवत असाल तर मित्रांनो लोगो कसा बनवायचा हे तुम्ही पाहून घ्या. तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी बनवत असाल तर सेम प्रोसेस आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी बनवू शकता, तुम्ही तुमच्या नावाचा सुद्धा लोगो बनवू शकता मित्रांनो. तर आता आपण Pixellab हे ॲप्लिकेशन ओपन करून घेऊया. हे ॲप्लिकेशन ओपन झाल्याच्या नंतर असा इंटरफेस आपल्याला बघायला मिळेल मित्रांनो. असा आल्याच्या नंतर इथे न्यू टेक्स्ट असं लिहून येत आहे, तर याला आपण इथे वर जाऊन डिलीट करूया. त्याच्यानंतर confirmation delete the select object okay करूया. तर मित्रांनो, ही जी साईज आहे तर ह्याच साईजमध्ये आपल्याला यूट्यूबसाठी लोगो बनवायचा आहे आज. तर इथे आल्याच्या नंतर 3 डॉटवर क्लिक करूया, राईट कॉर्नरवर इथे इमेज साईज म्हणून दिसते आहे. तर इथे क्लिक केल्याच्या नंतर ॲस्पेक्ट रेशो जी आहे तर 1:1 म्हणजेच हे सिलेक्ट करून घ्या. विड्थ जी आहे आपली रुंदी 12 अंशी आणि हाईट 12 अंशी, म्हणजे 1:1चा आपला लोगोची साईज आपल्याला घ्यावी लागेल. 1:1 मध्येच आपण जे काही वर्क करणार आहोत तर ते करूया. असं झाल्याच्या नंतर तुम्ही इथे ह्या आयकॉनवर जाऊन इथे शेप्समध्ये जाऊन तुम्ही एक सर्कल सिलेक्ट करू शकता अशा प्रकारे. आणि इथे क्लिक केल्याच्या नंतर इथे रिलेटिव्ह पोझिशन्स आहे, तर इथे सेंटरमध्ये करून घ्या अशा प्रकारे. हा जो 2 नंबरचा ऑप्शन आहे तर आपला लोगो इथे कोणत्याही कोणत्यात असला कॉर्नरमध्ये तरी तो सेंटरमध्ये आपोआप येऊन जाईल अशा पद्धतीने. त्याच्यानंतर रिलेटिव्ह साईज जी आहे तर ते आपण अशा प्रकारे वाढवून 90 करून घेऊया. असे हे साईज 90 केल्याच्या नंतर रिलेटिव्ह पोझिशन सेंटर. त्याच्यानंतर जे काही वर्क करायचं आपल्याला ह्या सर्कलमध्येच करायचं आहे. हा जो परफेक्ट लोगो आहे मित्रांनो, हा यूट्यूबच्या आपल्या चॅनलसाठी बनवत आहोत आपण. तर तुम्हाला ज्या कलरचा हा बॅकग्राऊंड ठेवायचा आहे ते तुम्ही ठेवू शकता. इथे हे बघू शकता, या ठिकाणी कलर नावाचं ऑप्शन दिसते आहे, इथे तुम्ही सिलेक्ट करून ह्या सर्कलचा कलर चेंज करू शकता. तर अशा प्रकारे इनेबल केल्याच्या नंतर खाली आपल्याला कलर्स दिसतील आहे, तर इथून आपण कोणता पण एखादी कलर आपण निवडू शकतो. जसं की आता आपण येलो कलर घेऊया, पिवळा कलर. तर ह्या कलरमध्ये आपण जे काही आपला लोगो बनवत आहोत तर ते बनवूया. त्याच्यानंतर तुम्हाला इथे काही जर लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकता. आपला सिंपल असा लोगो आहे मित्रांनो. तुम्हाला जर अजून लोगो पाहिजे असतील एकदम प्रोफेशनल लेवलचे तर आपण बनवू. हे फक्त आणि फक्त तुम्हाला एक माहिती मिळावी लोगो कसा बनवला जाते त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आपण आता टेक्स्ट घेतलेला आहे. हा जो टेक्स्ट आहे व्हाईट कलरचा आहे, तर त्या येलो कलरवर छान प्रकारे दिसत नाही, तर याचा आपल्याला कलर चेंज करावा लागेल. तर आपण ब्लॅक कलर घेऊया. त्याच्यानंतर तुम्ही टेक्स्टचा फॉन्ट जो आहे तो चेंज करू शकता. इथे AB font असं जे दिसते आहे तर त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो हे जे फॉन्ट्स आहेत ते ऑलरेडी आपल्याला या Pixellab ॲप्लिकेशनमध्ये मिळून जातील फ्रीमध्ये. जर तुम्हाला अजून चांगल्या प्रकारचे मराठी फॉन्ट्स ॲड करायचे असतील तर इथे माय फॉन्ट्सवर जाऊन आपल्याला जे काही डाउनलोड केलेले आहेत फॉन्ट्स ते आपल्याला इथून फोल्डरमध्ये जाऊन इथे ॲड करावे लागतील. तर ते आपले फॉन्ट्स या ठिकाणी ॲड नाही आहेत, तर ते तुम्हाला सर्व काही माहिती आपल्याला चॅनलवर मिळून जाईल येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी आपण एखादी फॉन्ट सिलेक्ट करून बघूया. तर हे असे नवीन नवीन फॉन्ट्स आहेत जे आपल्याला मिळून जातील. तर असा A1 नावाचा आपला लोगो टेक्स्ट इथे दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण हे इमेज घेऊया. ही इमेज आपण या ठिकाणी लावूया. तुम्ही कोणती पण इमेज तुम्हाला जुळेल ते तुम्ही ठेवू शकता या ठिकाणी. मित्रांनो, आता तुम्ही जो आहे तो बॅकग्राऊंडचा कलर चेंज करू शकता तुम्ही. तर हे जे आहे सर्कल आपला इकडे तिकडे जाऊ नये म्हणून आपण इथे लेअरवर क्लिक करून याला लॉक करूया. हे लॉक केल्याच्या नंतर आता हे जे सर्कल आहे ते हलणार नाही. आता टेक्स्ट जसा हलतो आहे आपला, तर याला सुद्धा आपण लॉक करून घेऊया. आणि मित्रांनो, आपल्याला हा हिरवा कलर चेंज करायचा आहे बॅकग्राऊंडचा, तर त्याच्यासाठी इथे येऊन ह्या कलरमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला जो पण काही कलर ठेवायचा आहे तो आपण ठेवू शकतो. जसं की व्हाईट आहे, गुलाबी कलर आहे, पिंक कलर, अशा पद्धतीने ज्या पण कोणता कलर तुम्हाला बॅकग्राऊंडला ठेवायचा आहे तो ठेवू शकता. इथे राईट करूया. त्याच्यानंतर मित्रांनो, ह्या लोगोला आपण जो सर्कल सिलेक्ट केलेला आहे याला जर बॉर्डर द्यायची असेल तर इथे आपला सर्कल सिलेक्ट करावा लागेल. त्याच्यानंतर इथे स्ट्रोक जो दिसतोय याच्यावर सिलेक्ट करून इनेबल केल्याच्या नंतर स्ट्रोक म्हणजेच आउटलाईन जे आपण बॉर्डर म्हणूया त्याला, तर हे सिलेक्ट झालेले आहे. त्याला आपण ब्लॅक कलर देऊ शकतो, रेड देऊ शकतो, तुम्हाला जो योग्य वाटेल तो देऊ शकतो तुम्ही. पिंक पण देऊ शकतो, गुलाबी. जर याची साईज वाढवायची असेल तर या ठिकाणी अशा पद्धतीने वाढवू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण गुलाबी कलर ठेवलेला आहे. तर असा आपला लोगो आहे. तर याच्या खाली जागा जी आहे तर ती रिकामी आहे, तर इथे आपण एखादा इमेज आपण टाकू शकतो किंवा टेक्स्टला खाली घेऊन वरती इमेज टाकू शकतो. तर आपण आता टेक्स्ट खाली घेऊया. त्याच्यानंतर जे काही इमेज आपल्याला लावायची आहे ते आपल्याला गुगलवरून डाउनलोड करू शकतो आपण. तर आपण गुगलवरती जाऊन एखादी PNG आपण डाउनलोड करूया. तर हे इमेज आपण डाउनलोड केलेलं आहे. Pixellab ॲप्लिकेशन ओपन करून घेऊया. या ठिकाणी याचा कलर आपण इरेज करून घेऊया आणि याचा टॉलरन्स जे आहे ते वाढवून घेऊया, म्हणजे याचा जो बॅकग्राऊंड आहे तो हटून जाईल. त्याच्यानंतर स्मूथ करून याला अशा पद्धतीने इथे ठेवूया. मित्रांनो, हा इमेज आपण या ठिकाणी ॲड केलेला आहे. तो कसा केला आहे तर या ठिकाणी जाऊन फ्रॉम गॅलरी आणि जो पण कोणता इमेज आपल्याला लागतो आहे ते आपण इथे घेऊ शकतो. ठीक आहे. तर त्याच्यानंतर पुन्हा इथे आपण काहीतरी टेक्स्ट लिहूया. यालाच आपण कॉपी करून घेऊया. इथे डबल क्लिक करून इथे सिनेमॅटिक शब्द टाकूया. तर याची साईज जी आहे वाढवून घेऊया. असं आपण सिलेक्ट करू शकतो किंवा इथे ए नावाच्या ऑप्शनवर जाऊन इथे याची साईज जी आहे ते आपण कमी करून घेऊया. त्याच्यानंतर याची पोझिशन जे आहे ते सेंटरमध्ये घेऊया याला आणि परफेक्ट अशी साईज याची लहान करून या ठिकाणी ॲड करून घेऊया. मित्रांनो, या टेक्स्टला जर तुम्हाला बॉर्डर द्यायचं असेल तर इथे स्ट्रोक नावाच्या ऑप्शनवर येऊन तुम्ही देऊ शकता व्हाईट बॉर्डर. याची साईज जी आहे ती कमी जास्त करू शकता. याला पण देऊन देऊया आपण व्हाईट बॉर्डर स्ट्रोक म्हणूया याला. तर अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला दुसरा फॉन्ट ठेवायचा असेल तर तुम्ही तो पण ठेवू शकता. जर याला आपल्याला शॅडो इफेक्ट द्यायचा असेल तर इथे स्ट्रोकच्या साईडला शॅडो नावाचा ऑप्शन दिसते आहे, तर हिला इनेबल करून शॅडो देऊ शकता, एकदम छान वाटेल. ब्लर रेडियस कमी जास्त आपण करू शकतो, तुम्हाला जो योग्य वाटेल तो ठेवू शकता. पुन्हा याचा ऑफसेट जो आहे एक्स आणि वाय याला खालीवर करून तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता, म्हणजे टेक्स्ट जो आहे तो आपला उठून दिसेल. तर अशा पद्धतीचा आपला हा लोगो आपण बनवलेला आहे. तुम्हाला कलर जर याचा चेंज करायचा असेल तर तो कलर तुम्ही चेंज करू शकता, तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. अशा पद्धतीने कलर चेंज करू शकता. आपण ब्लॅक कलर्स ठेवूया. तर ह्या लोगोला आपण सेव्ह करण्यासाठी इथे 3 डॉटवर क्लिक करून एक्सपोर्ट इमेज करूया. त्याच्यानंतर याला आपण PNG आणि इथे क्वालिटी जी आहे अल्ट्रा करून घेऊया. डायमेन्शन फॉर्मॅट आपण PNG ठेवूया आणि सेव्ह टू गॅलरी करूया. हे जे इमेज आहे, आपला लोगो जो आहे तो या ठिकाणी आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. आणि हा सेव्ह झाल्याच्या नंतर आपण याला यूट्यूबच्या चॅनलमध्ये जाऊन आपण लावू शकतो. तो कसा लावायचा हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. पण मित्रांनो, आता तुम्ही गॅलरीमध्ये बघू शकता तो आपला जो इमेज आहे तो सेव्ह झालेला आहे. या ठिकाणी अशा पद्धतीचा आपला लोगो झालेला आहे. मित्रांनो, एकदम सिंपल लोगो बनवलेला आहे. आपण पुन्हा याच्यावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येऊ. लोगो कसा बनवायचा हे तुम्हाला माहीत झालेलं आहे. आता चांगल्या पद्धतीचे लोगो कसे बनवायचे हे आपण बघूया. मित्रांनो, हा लोगो आपण आपल्या नवीन यूट्यूब चॅनलसाठी बनवलेला आहे. एकदम सिंपल लोगो आहे मित्रांनो. तर हा लोगो आपण आपल्या चॅनलसाठी वापरूया. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पूर्ण व्हिडिओ चेक करू शकता. लोगो कसा बनवायचा, चॅनल कसं बनवायचं, थंबनेल कसे बनवायचे, सर्व काही व्हिडिओ येणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.